नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, पण हा नाश्त्याचा प्रकार आज आपण डायबिटिक पेशंटसाठी बघणार आहोत. तर आपण रेग्युलरली आपल्यासाठी नाश्ता करतोच, पण आपल्यासाठी केलेला नाश्ता हा डायबिटिक पेशंटसाठी चालत नाही. आपल्या नाश्त्यामध्ये जास्त करून तांदळाचा किंवा गव्हाचा वापर जास्त होतो आणि गव्हामध्ये ग्लुकोजचं प्रमाण असतं, त्यामुळे मग हा नाश्ता, तांदळाचा पण नाश्ता हा डायबिटिक पेशंटसाठी चालत नाही. आणि आपण काय बनवतो, पो पोहे बनवतो किंवा उपमा बनवतो, इडली, डोसा, तर हे असे नाश्त्याचे प्रकार आपले असतात. तर हे नाश्त्याचे प्रकार डायबिटिक पेशंटला चालत नाही. मग डायबिटिक पेशंटला नेमकं द्यायचं तरी काय सकाळी नाश्त्याला? तर तुम्ही डायबिटिक पेशंटसाठी मोड आलेले कडधान्य देऊ शकता किंवा मग डाळींचे वेगवेगळे प्रकार बनवून देऊ शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचे वेगवेगळे प्रकार तुम्ही बनवून देऊ शकता किंवा मग अंड्याचे वेगवेगळे प्रकार बनवून देऊ शकता. पनीर, पनीरचे पण वेगवेगळे प्रकार बनवता येतात. डाळींमध्ये पनीर घालून तुम्ही डाळींचं आणि पनीरचं कटलेट बनवून देऊ शकता. तर असे वेगवेगळे प्रकार नाश्त्याचे तुम्ही करून देऊ शकता आणि हे वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आज आपण खूपच मस्त अप्रतिम चवीचे आणि खूपच मस्त हे मूग डाळीचे थालीपीठं बनवणार आहोत. आणि ही मूगडाळ आपण साल सालासकट घेणार आहोत. सालासकट मू मूगडाळ घेतल्यामुळे यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते आणि मूगडाळ ही पचायलासुद्धा खूप हलकी असते आणि मूगडाळीमध्ये अँटीऑक्सिडंट पण जास्त असतात, कर्बोदके जास्त असतात. यामुळे ना रक्तातील म्हणजेच ग्लुकोजची जी लेवल असते ते नियंत्रणात राहण्यास मदत होते. तर आहे ना हे मूगडाळीचे जे थालीपीठं आहेत तर हे खूप छान बनतात आणि घरातल्याच उपलब्ध साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, सोबत बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया हे मूगडाळीचे थालीपीठ बनवायला.
तर Mugacha daliche thalipith बनवण्यासाठी मी इथे मूगडाळ घेतलेली आहे. एक कप गावरान मूगडाळ घेतलेली आहे. गावरान मूगडाळ जात्यावरती म्हणजे केलेली असते, तर मूग भा थोडेसे भाजले जातात आणि मग करतात. तर ही मूगडाळ मी भिजवून घेतलेली आहे, म्हणजेच रात्री भिजत घातली, स्वच्छ धुवून भिजत घातली निवडून, आणि ही सकाळी तुम्ही बघू शकताय खूप छान फुलली आहे. तर या मूगडाळीला मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तर थोडीशी ओबडधोबडच आपल्याला वाटायची आहे आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. पाणी न घालता मूगडाळ वाटून घ्यायची आहे. आणि टोमॅटोसुद्धा मी एक बारीक चिरलेला घातलेला आहे. मध्यम आकाराचा टोमॅटो, मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात, तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. कोथिंबीर घातली इथे मी, भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि आता हळद पावडर घातलेली आहे पाव चमचा. तर तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसाला वगैरे घालू शकता थोडासा, जर तुम्हाला आवडत असेल तर खूप छान बनतात कांदा लसूण मसाल्याने सुद्धा. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर सकाळी सकाळी शुगरच्या पेशंटसाठी नाश्त्याला काय बनवायचं हा खूप जणांना प्रश्न असतो. तर असे तुम्ही डाळींचे प्रकार बनवू शकता किंवा मग कडधान्यांचे प्रकार तुम्ही बनवू शकता, परत अंड्यांचे प्रकार बनवू शकता, पनीरचे वेगवेगळे प्रकार बनवू शकता. तर हे म्हणजे डाळींचे प्रकार म्हणजे डाळींमध्ये मूगडाळ ही सगळ्यात जास्त उत्तम आहे, शुगरच्या पेशंटसाठी तर खूपच उत्तम आहे. आणि यामध्ये म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतात, परत म्हणजेच कर्बोदकेसुद्धा असतात आणि फायबरसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतात. आणि छिलक्याची मूगडाळ असेल म्हणजेच अशी सालीची मूगडाळ असेल तर भरपूर जास्त प्रमाणामध्ये फायबर्स मिळतात. तर यामुळे काय होतं तर ग्लुकोजचं प्रमाण रक्तातलं आपलं नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. तर याला मिक्स करून घेतलं मी, सगळं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मिश्रण मिक्स केल्या केल्या लगेचच हे याचे थालीपीठं मी हातावरतीच थापून घेतले. थोडंसं हाताला पाणी लावलं, रुमालावरती थापायची काहीच गरज नाही आहे, हातावरती थापले तरीसुद्धा होतात. आणि असे तव्यावरती टाकल्याच्या नंतरसुद्धा हे थापले जातात आणि व्यवस्थित थापले जातात, चिकटत नाहीत अजिबात. आणि आता हे तव्यावरती आपण टाकलेले आहेत, तर तव्यावरती फक्त एक चमचाभर तेल मी घातलेलं आहे. कमीत कमी तेलामध्ये आपल्याला हा नाश्ता करता येतो, खूप छान बनतो. आणि आता आपण याला पलटी करूया. थोडंसं अगदी गोल्डन असं होऊ लागलं की लगेच आपल्याला याला पलटी करायचं आहे आणि छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. तर तुम्ही बघू शकताय पलटी केल्याच्या नंतर आपण एक दोन तीन मिनटं लो फ्लेमवरती याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेणार आहोत. तर एका बाजूने दोन तीन मिनटं लो फ्लेमवरती भाजून घेतलं. आधी गॅसची फ्लेम मीडियम केली तवा तापूस तोपर्यंत आणि लो फ्लेमवरती मस्त हे भाजून घेतलेले आहेत. तर थालीपीठ आपले बनवून तयार झालेत, खूप छान बनतात या पद्धतीने केलेले थालीपीठ. तर तुम्ही असे वेगवेगळ्या डाळींचे असे या पद्धतीने तुम्ही थालीपीठ बनवू शकता. यामध्ये फळभाज्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पालेभाज्यासुद्धा ॲड करू शकता. तर तुम्ही बघू शकताय खूपच छान असे हे थालीपीठ बनवून तयार झाले आहेत मुगाच्या डाळीचे. तर तुम्ही वेगवेगळ्या डाळींचे बनवू शकता. परत तुम्ही म्हणजे जेवणामध्ये सुद्धा तुम्ही ज्वारीच्या पिठाचे असे थालीपीठ बनवू शकता, खूप छान बनतात.
तर इथे आपली खूपच मस्त अप्रतिम चवीचे पचायला हलके फुलके हे मूगडाळीचे थालीपीठ बनवून तयार झाले. मूगडाळ ही पचायला हलकी असतेच, पण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबरसुद्धा असतं. तर सालाची मूगडाळ ही दुकानामध्ये उपलब्ध असते आणि घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये ही मूगडाळीचे थालीपीठ बनवून तयार होतात. करायलासुद्धा सोपे आहेत आणि चवीला तर अप्रतिम असे लागतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि अशाच छान छान डायबेटिक पेशंटसाठीच्या म्हणजेच नाश्त्याच्या रेसिपीजसाठी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुमच्याबरोबर या रेसिपीज घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर नक्की कमेंट करा आणि ही रेसिपी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.